ट्रक चालकास लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त, पनवेल तालुका पोलिसांची कामगिरी. मुंबई ते पुणे द्रुतगती महामार्गावर ट्रक चालकांना लुटणाऱ्या टोळीचा पनवेल तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला असून यात सहभागी पाच दरोडेखोरांना ताब्यात घेतले आहे. अटक करण्यात आलेल्यांकडून अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अन्य तिघांचा शोध सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत पळस्पेजवळ नऊ सप्टेंबरला रात्री साडे अकराच्या सुमारास वाहन चालक हे लघुशंकेसाठी थांबले असता सात आठ जणांनी त्यांना मारहाण करीत मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून घेतली. वाहन चालक गेंदालाल पटेल यांनी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि पाच जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपयांचा मोबाईल व सात हजार रुपयांची रोख रक्कम जप्त केली, असेही श्री राजपूत यांनी सांगितले. यावेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्यातील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी चालक फिर्यादी श्री गेंदलाल रामगी रामगरीब पटेल हे त्यांची ट्रक घेऊन पुण्याकडून मुंबईच्या दिशेने येत असताना अमेठी युनिव्हर्सिटीपासून थोडं पुढं आल्यावर मुंबई ले लेनला ते लघुशंकेला थांबले. त्यावेळेस अंधारात पाच ते सात आरोपींनी येऊन त्यांना पकडलं आणि त्यांना फरफटत रोडवर नेऊन त्यांच्याजवळचे दोन मोबाईल हँडसेट आणि तेवीस हजार रुपये रोख अशी नगद रक्कम त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन हाताबुक्क्याने चापटांनी मारून त्यांच्याकडून हिस जबरीने हिसकून पळून गेले. सदर फिर्यादीने गुन्हा फिर्याद दिल्यावर पनवेल तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. आमचे पनवेल तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अनिल पाटील, पोलीस निरीक्षक शेलकर आणि त्यांचे डी बीचे अधिकारी ए पी आय गिजे आणि P S I Harshal Rajput व त्यांच्या टीमने सदर ठिकाणच्या वर्णन ड्रायव्हरने जे वर्णन सांगितलं होतं त्या अनुषंगाने माहिती काढून याच प्रकारचे गुन्हे करणारे कोणी गुन्हेगार आहेत का अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने खालापूर परिसरातील पाच आरोपी त्यांनी सोळा तारखेला सोळा नऊ दोन हजार चोवीसला ताब्यात घेतले वेगवेगळ्या ठिकाणाहून. त्यात रोहन उर्फ गुड्डू नाईक हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावर यापूर्वीसुद्धा या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याचे साथीदार रोहिदास पवार, आतेश वाघमारे, मनीष वाघमारे आणि शंकर वाघमारे असे पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून फिर्यादीकडून जे चोरीस गेलेल्या मोबाईल हँडसेटपैकी एक हँडसेट व रोख सात हजार रुपये असे हस्तगत केलेले आहे. सदर केस दरोड्याची आपण दाखल केलेली आहे आणि इतरही अजून चार मोबाईल त्यांच्याकडून मिळालेले आहे. ते मोबाईल असे चोरीचे असण्याची दाट शक्यता आहे व त्यांचे अजून काही साथीदार आहेत त्याचाही आम्ही शोध घेत आहोत. त्यांचे नावही निष्पन्न झालेले आहेत व त्यापैकी एका साथीदाराकडे आपल्या चोरीस गेलेल्या मोबाईलपैकी एक मोबाईल त्याच्याकडे आहे.
आणि त्यांनाही लवकरच राऊंड अप करू आणि असे गुन्हे अजून काही केले आहे का त्यांनी, त्याची माहिती आता पोलीस कस्टडीत आपण घेत आहोत. एक नंबरचा जो आरोपी आहे रोहन उर्फ गुड्डू नाईक याने या अगोदर एक्सप्रेस रोवर या प पद्धतीचा एक गुन्हा केलेला होता. तेच रेकॉर्डवरचे जुने अभिलेख पाहूनच आम्ही या टोळीच्या मागे लागलो होतो आणि त्यात आम आम्हाला यश संपादन झालेलं आहे.
तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत मोहिते व सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे स्वतंत्र पथक गठीत करण्यात आले होते. सदर पथकातील पोलीस निरीक्षक गुन्हे सतीश शेलकर, सहपोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार विजय देवरे, पोलीस हवालदार सुनील कुदळे, पोलीस हवालदार महेश धुमाळ, पोलीस हवालदार शिवाजी बाबर, पोलीस हवालदार सतीश तांडेल, पोलीस शिपाई राजकुमार सोनकांबळे, पोलीस शिपाई आकाश भगत, पोलीस शिपाई भीमराव खताळ, पोलीस हवालदार वैभव शिंदे, पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांनी अथक प्रयत्न करून शिताफीने अटक केले. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.